बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रात अतिक्रमणाचे प्रकार वाढले आहेत. असाच प्रकार बार्शीनाका परिसरातील बिंदुसरा नदी परिसरात अशाच प्रकारे अतिक्रमण करण्यात आले आहे. मात्र येथीलच काही झोपडपट्टी दादा गुंडभाई अतिक्रमण करायला लावतात आणि त्यांच्याकडून भाड्यापोटी महिन्याला पैशाची मागणी करतानाची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. असाच काहीसा प्रकार मोमीन वाजेद गुलाम हुसेन यांच्याबाबतही घडला आहे. TVS शोरूमच्या बाजूला असणाऱ्या भंगारच्या दुकानावर आपल्या कुटुंबाची उपजीविका भागविणारे मोमीन वाजेद गुलाम हुसेन यांनी सततच्या पैशाच्या मागणीला कंटाळून त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यावर त्यांच्या दुकानातील सामान या झोपडपट्टी दादांनी फेकून दिले आणि जागा रिकामी करण्याचे सांगितले असल्याची तक्रार जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली होती. मात्र या संदर्भात प्रशासनाकडून कोणतीही कठोर कारवाई झाली नसल्याची बाब या निमित्ताने समोर येत आहे. या संदर्भात मोमीन वाजेद गुलाम हुसेन यांचे काय म्हणणे आहे, जाणून घेऊया.
काय सांगाल, काय घडलं होतं?
न्यू सहारा स्क्रॅप मार्ट माझी नदीपात्राच्या बाजूला, TVS शोरूमच्या बाजूला बार्शी नाका येथे दुकान आहे. 10-12 वर्षापासून माझी दुकान आहे ही सर. आणि 28 फेब्रुवारीला या आमच्या इथं स्थायिक लोकांनी हप्ता दे म्हणून मला ह्याच्या पहिले बी त्यांनी लई टॉर्चर केलेलं आहे. त्यांचे नावे असे आहे: तय्यब भाई पिंजारी, मुजाहिद भाई पिंजारी, जमीर उर्फ बबलू पिंजारी, दानिश पिंजारी, हे असे ह्या लोकांचे नावे आहे. यांनी मला लई त्रास दिलेला आहे इथं. पुन्हा भाडेपोटी, भाडं म्हणून जसं हप्ता वसुली केलेली आहे माझ्याकडून सर. तरी ह्या लोकांनी माझ्या 28 फेब्रुवारी रोजी सारा पसारा फेकून मला जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी प्रशासनाकडे मला विनंती आहे की माझ्याकडे लक्ष द्यावे त्यांनी. आणि जे मी उपजीविका चालित आहे, जे न्यू सहारा श्रम, महिन्याभरपासून तर मला माझा धंदा बी बंद आहे आणि प्लस मला तू जागा खाली कर असं म्हणून मला जीव मारण्याची धमकी दिलेली आहे सर.
तरी मला या लोकांपासून सुरक्षा व्हावी. पुन्हा या लोकांपासून जे आहे तर मला संरक्षण भेटावं. पुन्हा जे माझ्या आजूबाजूला काही लोकांनी असेच स्थायिक झालेले आहे. मग मला उठवा लागले तर मग सगळ्यांनाच उठवावं. हे कलेक्टर साहेबांनी व प्रशासन SP निरीक्षक मोदी साहेब आपण ह्या लक्ष घालावे, कारण की ह्या आपल्या हद्दीत येते. पुन्हा कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांच्याकडे बी निवेदन दिलेलं आहे मी सर. तरी मला अपेक्षा आहे की मला न्याय मिळावा. नाही सर, कसं आहे, 10-12 वर्ष झालेले आहे. ह्या लोकांनी कसं आहे, ही आमची जागा आहे, ही आमची जागा आहे, विहीर बी खांदलेली आहे मागं. त्यांच्या बी त्यांना पैसा यायला लागलेला आहे मोठा. रोजचे 10-5 हजार रुपये त्यांना इन्कम व्हायला लागलेली आहे. पुन्हा प्लस मला उठ म्हणायला लागले आणि जीव मारण्याची धमकी दिलेली आहे त्यांनी. आणि हे सर रेड झोन आहे, पुन्हा अतिक्रमण जागा आहे. पुन्हा हे जे आहे का सर कब्रस्तान आहे सर, इथून इथून शमशान म्हणतात 18 पकड जाते. हे प्लेग आलता का त्यावेळेस हे शमशानभूमी तय केलेली जागा होती, तरी ह्या लोकांनी हा कब्जा मारून तिथं आम्हाला जसं किराणे म्हणून नाही, भाडेपोटी आम्हाला 2000 5000 वसूल करून आता 10,000 12,000 आता म्हणायला लागले डायरेक्ट खाली करतो इथून उचल, नाही तर तुला जीव मारीन अशी धमकी दिलेली आहे सर. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे.